नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सांगली शहर जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष आणि सांगली विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर दोनदा निवडणूक लढवलेले आणि पराभूत झालेले नेते पृथ्वीराज बाबा पाटील यांनी गौप्यस्फोटांची मालिका अजूनही पुढं सुरूच ठेवलेली आहे. भारतीय जनता पक्षात त्यांनी काही दिवसापूर्वीच प्रवेश केला. त्यासाठी मुंबईमध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मोठा समारंभ झाला. त्या समारंभाच्या वेळेला सुद्धा त्यांनी गौप्यस्फोट करू का असं विचारून एक 2-3 गौप्यस्फोट केले आणि त्यांच्या त्या गौप्यस्फोटांमुळं भारतीय जनता पक्षातलेच काही नेते अडचणीत आले होते अशी परिस्थिती होती. आता काल त्यांनी पुन्हा एकदा एक नवीन गौप्यस्फोट केला आहे. म्हणजे त्यांच्या दृष्टीनं नवीन असलेला पण लोकांच्या दृष्टीनं फार काही नवीन नसलेला तो गौप्यस्फोट आहे आणि तो आहे की विधानसभेच्या निवडणुकीत त्यांचा विश्वासघात झाला. आपल्याला माहीत आहे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे नुकत्याच झालेल्या म्हणजे 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना पुन्हा एकदा काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिलेली होती. 2019च्या निवडणुकीत सुद्धा काँग्रेस पक्षानं त्यांना उमेदवारी दिली होती, पण ते पराभूत झाले. पुन्हा एकदा आता 2024च्या निवडणुकीत त्यांना काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिली आणि त्यावेळेला काँग्रेस पक्षातूनच जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील यांनी बंडखोरी केली आणि त्या बंडखोरीला खासदार विशाल पाटील यांनी पाठिंबा दिला असा त्यांचा आरोप आहे. अर्थात हा आरोप काही नवीन नाही आहे, तो त्यांनी यापूर्वी सुद्धा केलेला आहे. त्यांच्या काही समर्थकांनी सुद्धा थेटपणे त्यावेळेला आरोप केलेला होता. फक्त त्यावेळेला त्यांनी असं म्हणजे यावेळेला सुद्धा त्यांनी विश्वजित कदम, आमदार विश्वजित कदम जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांच्याबद्दल मात्र चांगले उद्गार काढले आणि विशाल पाटील यांच्याबद्दल तर ते असे म्हणले की ते काँग्रेसच्या मतावरच निवडून आलेले आहेत, पण काही वेळेला ते अपक्ष म्हणून वागतात, काही वेळेला काँग्रेसचे नेते म्हणून सांगतात, असं त्यांनी विशाल पाटलांच्या बाबतीत म्हटलेलं आहे. आत्ताच्या त्यांच्या ह्या ताज्या गौप्यस्फोटामध्ये सगळा त्यांचा रोख विशाल पाटील यांच्यावरच आहे असं दिसतंय. अर्थात त्यांनी विशाल पाटील यांचं नाव विश्वासघाताकरता डायरेक्ट घेतलेलं नाही, परंतु रोख सगळा त्यांचा त्याकडंच होता. आता प्रश्न असा आहे की काँग्रेस पक्षामध्ये गटबाजी झाली आणि जयश्री वहिनी पाटील यांनी बंडखोरी केली, त्यांना विशालदादा पाटील असतील किंवा आणखी काही लोकांनी त्यांना पाठिंबा दिला आणि पृथ्वीराज पाटील यांचा पराभव झाला असं त्यांचं म्हणणं आहे. आता पृथ्वीराज पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की ह्या विश्वासघातामुळेच मी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला, अन्यथा काँग्रेस पक्षामध्ये मला काही वाईट अनुभव नव्हता. उलट काँग्रेस पक्षानं मला 2 वेळा उमेदवारी दिली, मला चांगली साथ दिली, मला नेत्यांनी चांगलं वागवलं काँग्रेसमधल्या, असं सगळं म्हणतात ते.
पण तो जो विश्वासघात झाला आणि 2029च्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या पुन्हा एकदा असाच विश्वासघात होण्याची शक्यता आहे याच गटाकडून, आणि त्या पुन्हा एकदा विषयाची परीक्षा नको म्हणून मी भारतीय जनता पक्षात आलो. याचा अर्थ असा की पृथ्वीराज पाटील यांना 2029ची निवडणूक पुन्हा एकदा लढवायची इच्छा आहे विधानसभेची. एकूण असा त्यांचा बोलण्यावरून तरी असं दिसतंय की त्यांना 29ची निवडणूक पुन्हा लढवायची आहे आणि त्यावेळेला आमच्या घरचा उमेदवार असेल असा निरोप त्यांना काँग्रेस पक्षात असताना मिळाला, म्हणून ते इकडं भारतीय जनता पक्षात आलेले आहेत. आता खरी गमतीची परिस्थिती अशी आहे की भारतीय जनता पक्षामध्ये मुळात भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार सुधीरदादा गाडगीळ हे सध्या काम करतायत. 3 वेळा ते सांगलीतनं निवडून आलेले आहेत भारतीय जनता पक्षातर्फे. भारतीय जनता पक्षाचे एकूण सगळ्या वर्तुळामध्ये आणि नेत्यांच्यापर्यंत त्यांचा अतिशय चांगला संपर्क आहे. त्यांचं त्यांच्या पद्धतीनं काम पण चांगल्या पद्धतीनं चालू असतं. ते काही फारसं बोलत नाहीत, न बोलता त्यांचं काम सुरू असतं. कामावरती ते लक्ष देतात. आत्ता सुद्धा त्यांनी महापुराच्या संदर्भात लगेच पाहणी केली, अंकली हरिपूरला गेले, तिथल्या कोथळीच्या पुलावर जाऊन त्यांनी पाहणी केली, आयुर्वेद पुलावर जवळ जाऊन त्यांनी पाहणी केली आणि त्यांच्या पद्धतीने त्यांचं काम सुरू आहे. जिल्हाधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली, महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी त्यांनी चर्चा केली. पण म्हणजे सुधीरदादा गाडगीळ हे विद्यमान आमदार भारतीय जनता पक्षाचे आहेत. त्याशिवाय भारतीय जनता पक्षामध्ये 2-3 जण असे आहेत, म्हणजे मूळचे भारतीय जनता पक्षातले, की ते सुद्धा इच्छुक आहेत भारतीय जनता पक्षातनं निवडणूक लढवायकरता आणि ते बरेच दिवस वाट बघतायत की आपल्याला उमेदवारीची संधी कधीतरी मिळेल म्हणून. त्याच वेळेला पृथ्वीराज पाटील यांनी प्रवेश केला, त्याच्या आधी जयश्री वहिनी पाटील यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केलेला आहे. म्हणजे ज्यांच्याबरोबर त्यांचं मूळ भांडण झालं होतं काँग्रेस पक्षामध्ये, त्याच जयश्री वहिनी पाटील त्यांच्या आधी भारतीय जनता पक्षात आलेले आहेत. आता या अवस्थेमध्ये म्हणजे काँग्रेस पक्षातली ही सगळी भांडणं आहेत जी त्यांची मूळची, ती सगळी भांडणं त्याच्या सकट ते आता भारतीय जनता पक्षात आलेत असं म्हणायला पाहिजे. काही लोकांचं असं म्हणणं आहे, म्हणजे काँग्रेसमधल्या सुद्धा अनेक त्यांच्याच सहकारी लोकांचं, त्यांच्याबरोबर 2 निवडणुकामध्ये अतिशय कट्टरपणे राहिलेल्या काही कार्यकर्त्यांचं आणि नेत्यांचं म्हणणं असं आहे की पृथ्वीराज पाटील यांना जर जयश्री वहिनी पाटील यांच्या गटबाजीमुळे त्रास झाला असेल, विशालदादा पाटील यांच्या गटबाजीमुळे त्रास झाला असेल, तर त्यांनी भारतीय जनता पक्षात जाऊन ते आता करणार काय? तिथेही कारण जयश्री वहिनी जाऊन आधीच पोहोचलेले आहेत आणि त्यांचा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांबरोबर सुद्धा चांगला संपर्क आहे. त्यामुळं तीच गटबाजी पुन्हा तुम्हाला भारतीय जनता पक्षात सुद्धा खेळायला लागणार आहे, तीच गटबाजी तुम्हाला भोवणार आहे. आणि त्यापेक्षा त्यांनी काँग्रेस पक्षात राहूनच जर बळकट केला असता पक्ष आणि महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी सांगितल्याप्रमाणे जर महापालिकेमध्ये पक्षाचं नेतृत्व केलं असतं तर त्यांचा स्वतःची एक ताकद तयार झाली असती. आणि पुढच्या निवडणुकीमध्ये 2029च्या निवडणुकीत कदाचित ते लोकसभेला सुद्धा त्यांचा विचार झाला असता उमेदवारीसाठी, काही सांगता येत नाही, म्हणजे त्यावेळेला विधानसभेसाठी सुद्धा झाला असता. कारण आत्ता त्यांनी जो विशाल पाटील यांच्यावरती निशाणा साधलेला आहे ते विद्यमान खासदार आहेत.
लोकनेते वसंतरावदादा पाटील यांचे नातू आहेत, त्यामुळं साहजिकच त्यांना सगळ्या पक्षामध्ये अतिशय चांगलं आदराचं स्थान आहे. खुद्द भारतीय जनता पक्षातले नेते सुद्धा त्यांच्याकडं एक अतिशय होतकरू तरुण नेता म्हणून, उमदा नेता म्हणून पाहतात. हे चंद्रकांत दादा पाटील यांनी सुद्धा वारंवार, भारतीय जनता पक्षाचे जे नेते आहेत आणि पालकमंत्री आहेत त्यांनी सुद्धा वारंवार स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे राजकारणामध्ये कुठलीच गोष्ट कधी काय होईल काही सांगता येत नाही. आज विशाल पाटील स्वतः स्पष्टपणे सांगतायत की मी भारतीय जनता पक्षाबरोबर कधी जाणार नाही, मी काँग्रेस पक्षाबरोबर जाणार. मी आता अपक्ष म्हणून आहे तरी सुद्धा मी ती काँग्रेस पक्षाशी मी सहयोगी सदस्य आहे, मी काम करणार, हे ते स्पष्टपणे सांगतायत. परंतु राजकारणामधले राजकारणाचे फासे केव्हा कसे पडतील काही सांगता येत नाही. कोणावर कोण माणूस, कोण नेता कोणता निर्णय घेईल कोणत्या वेळेला हे काहीच सांगता येत नाही. त्यामुळे समजा उद्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या बाजूनं किंवा महायुतीच्या बाजूनं अनुकूल परिस्थिती असेल आणि विशालदादांना भारतीय जनता पक्षानं तुम्हाला आम्ही पक्षाची उमेदवारी देतो म्हणून सांगितलं आणि असं आपण तर्काकरता समजू की समजा विशालदादा पाटील यांनी भारतीय जनता पक्षाची उमेदवारी घेतली तर मग पृथ्वीराज पाटील काय करणार आहेत त्यावेळेला? म्हणजे हा सगळा विचित्र प्रकार आहे. राजकारणामध्ये काय केव्हा घडेल काही सांगता येत नाही. त्यामुळं खरं म्हणजे पृथ्वीराज पाटील यांनी आता एकदा जयश्री वहिनी पाटील जेव्हा आधी पक्षामध्ये गेल्यानंतर, भारतीय जनता पक्षामध्ये गेल्यानंतर त्यांनी काँग्रेस पक्षात राहूनच काँग्रेस पक्ष बळकट करायला पाहिजे होता, तिथंच आपलं स्थान आणखी बळकट करायला पाहिजे होतं, असं सगळ्यांचं त्यांच्याच समर्थकांचं म्हणणं आहे. दुसरा एक पृथ्वीराज पाटील सातत्यानं असं सांगतात की मी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला तो काही माझ्या संस्था वाचवण्यासाठी किंवा माझ्यावर काही चौकशी चालू आहे संस्थांच्या अंतर्गत म्हणून मी प्रवेश केला असं नाही. त्यांचा रोख कोणाकडे आहे हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. अगदी वसंतदादा शेतकरी बँकेसकट सगळीकडे त्यांचा बोलण्याचा रोख आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षात आल्यानंतर सुद्धा त्यांनी जी मूळची काँग्रेसमधली भांडणं आहेत तीच आता पुन्हा भारतीय जनता पक्षात पुन्हा सुरू होतील का काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तीच गटबाजी पुन्हा भारतीय जनता पक्षात सुद्धा पुन्हा मूळ धरणार का असा सवाल आता विचारला जातोय. खरं म्हणजे पृथ्वीराज पाटील यांनी जो एकूण सगळा माहोल उभा केला होता, अगदी मुंबईमध्ये सुद्धा माहोल सगळा उभा केला होता, त्यांचं भाषण पण ज्या पद्धतीचं झालं किंवा असं म्हणतात की मुंबईमध्ये सुद्धा मोठमोठे बॅनर लागलेले होते त्यांच्या पक्षप्रवेशाच्या वेळेला, यावरनं ते अतिशय मुरब्बी आणि अतिशय कर्तबगार आणि आपला एखादा इव्हेंट कसा साजरा करायचा ह्या बाबतीत अतिशय हुशार असलेले नेते आहेत हे म्हणतात, हे काही खोटं नाही. त्यांना काम कसं करून घ्यायचं मंत्र्यांच्याकडून, प्रशासनाकडून ह्याचा सुद्धा चांगला अनुभव आहे. त्यामुळं त्यांनी आता ह्या अशा गटबाजीमध्ये किती भाग घ्यावा आणि त्याबद्दल आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा त्यांनी आपल्या कामाकडे अधिक लक्ष द्यावं आणि काय सांगलीसाठी काम करता येईल हे पाहावं, अशा त्यांच्या आता त्यांच्याबरोबर भारतीय जनता पक्षात आलेल्या अनेकांचं म्हणणं आहे.
अन्यथा पुन्हा एकदा तीच सगळी धुणी आपण जर इकडं येऊन भारतीय जनता पक्षात सुद्धा तीच धुणी घेऊन आलो, तीच आपण जर आरोप प्रत्यारोपांची धूत बसलो तर मग त्याला काही फारसा अर्थ राहणार नाही, असेही त्यांच्या सगळ्या समर्थकांचं म्हणणं आहे. परंतु एक निश्चित आहे की पृथ्वीराज पाटील यांनी भारतीय जनता पक्षात येऊन एक पुन्हा एका नव्या वादाला, त्यांच्या मूळच्या काँग्रेस पक्षातल्या असलेल्या त्या वादाला पुन्हा एकदा तोंड फोडलेलं आहे आणि त्यामुळं राजकारणामध्ये पुन्हा एकदा खळबळ उडालेली आहे. विशालदादा पाटील ह्या त्यांच्या आरोपांना काय उत्तर देतात आपल्याला माहीत नाही. कदाचित ते उत्तर तसं आत्ता जाहीरपणे देणारे नाहीत, एखाद्या समारंभात ते काहीतरी बोलतील. परंतु पृथ्वीराज पाटील यांनी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षात येऊन सुरुवात केलेली आहे. आता भारतीय जनता पक्षामध्ये जयश्री वहिनी पाटील ह्या त्यांच्या एक स्पर्धक आहेत. भारतीय जनता पक्षातले मूळचे लोक हे स्पर्धक वेगळे आहेतच, त्याशिवाय आता बाहेरच्या बाजूला परत त्यांनी उघडपणे विशालदादा पाटील यांच्यावर निशाणा साधून आणखी एक आपल्या बरोबर समोर एक स्पर्धक निर्माण केलेला आहे असं आपल्याला म्हणता येईल. आपल्याला काय वाटतं हे एकूण सगळं जे राजकारण चाललेलं आहे सांगलीतलं आणि हे गौप्यस्फोटाचं जे राजकारण आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपण अवश्य आमच्या ह्या यूट्यूब वाहिनीवरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या लाईक्ससुद्धा आम्हाला कळवा आणि आपलं कमेंट्स आमच्या ह्या यूट्यूब वाहिनीवर आपण अवश्य द्या. धन्यवाद. नमस्कार.